मोहाट पुलापासून केसकरवाडी वाघेश्वर पर्यंत बारा मुली, बारा मुलां, बारा प्रौढ अशा छत्तीस लोकांनी इथं बारा किलोमीटर अंतर पोहण्याचं आज काम केलेलं आहे.
आतापर्यंत मी आणि माझ्या वडिलांनी सहा वेळा धरमतर ते गेट ऑफ इंडिया हे पस्तीस किलोमीटर अंतर, एकदा रिटर्न, त्याच्यानंतर दोन वेळा जिब्राल्टर स्ट्रेट, टोरोनियस गल्फ, अमेरिकेतल्या दोन इंटरनॅ अमेरिकेतल्या हडसन रिव्हरमधल्या दोन swimming रेसेस केल्या आहेत, त्याच्यामध्ये रौप्य पदक मिळालेलं आहे. आणि आज हा उपक्रम करायचा उद्देश असा की महाराष्ट्र शासनामार्फत आत्ताच क्रीडा सप्ताह सुरू आहे, तर खेळाचा शहरी भागात प्रसार आणि प्रचार झालेला आहे, मात्र ग्रामीण भागात अजून सुद्धा खेळाचा प्रसार झालेला नाहीये. तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना किंवा मुलांना याच्यापासून प्रेरणा मिळावी आणि त्यांनी सुद्धा आदर्श घेऊन पुढे असे उपक्रम करावेत, हा या पाठीमागचा उद्देश होता.
पहिल्यांदाच मी एखाद्या नद नदीमध्ये पोहण्यासाठी आलो आहे. आम्ही बारा कि बारा किलोमीटर हे हे अंतर चार तासात चार तासात पूर्ण केलं. मीच नाही तर माझे सर्व सर्व स्विमर मित्र माझ्या माझ्याबरोबर होते. आम्हाला हे पोहताना खूप आनंद झाला.
बारा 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 हा शतकातील एकमेव मुहूर्त. ह्या मुहूर्तावरती satara जिल्ह्यामधील जलपटूंनी एक विक्रम केलेला आहे. Shashi kore, Bharat for India साठी satara.